मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. कुसुमाग्रज यांची ही कविता किती प्रेरणा देऊन जाते. माणसाला ताठ उभं राहायला लावतो आणि आत्मविश्वास देतो तो पाठीचा कणा. हा कणाच निकामी झाला तर माणूस पूर्णपणे खचतो. या खचलेल्या जीवाला उभं करणारे डॉक्टर रुग्णांसाठी देवाच्याच रूपाने येतात. असेच एक डॉक्टर प्रेमानंद रामाणी यांची गोष्ट म्हणजे ताठ कणा हा मराठी चित्रपट. सिनेमाविषयी जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. काय आहे ताठ कणा या सिनेमाची कथा? सजीव सृष्टी कशी निर्माण झाली? देवाने माणसाला निर्माण केलं की नंतर माणसानेच देवाची संकल्पना तयार केली? मी नक्की कोण आहे? असे अनेक प्रश्न बालवयातच प्रेमानंद यांना पडायचे. त्यांनी आईला विचारलं सुद्धा की मी देव होऊ शकतो का? त्यावर आईने फार छान उत्तर दिलं की सध्याच्या जगात चांगली माणसं कमी आहेत, तू चांगला माणूस हो. गोव्यातील छोट्या गावात बालपण गेलं. शाळेत जायला बससाठी देखील पैसे नसायचे. मग रोज धावत पळत शाळा गाठायची. यामागे आईची प्रेरणा, स्वतःची इच्छाशक्ती आणि देव सुद्धा होता. पटत असेल तर लाईक नक्की करा. मोठ्या कष्टाने शिक्षण घेऊन पुढे ते डॉक्टर झाले आणि अशक्यप्राय वाटणारी पाठीच्या कण्याची दुखणी बरी करू लागले. हा मराठी चित्रपट म्हणजे डॉक्टर रामाणी यांच्या आयुष्याची प्रेरणादायक कथा. तुम्हाला आवडणारा प्रेरणादायी चित्रपट कमेंटमध्ये नक्की सांगा. डॉक्टर पी एस रामाणी यांची भूमिका उमेश कामत यांनी साकारली आहे. त्यांच्या अभिनयात नेहमीप्रमाणेच सहजता दिसून येते. त्यांच्या पत्नीची भूमिका दीप्ती देवी यांनी फार प्रभावीपणे निभावली आहे. cheese popcorn हे आपलं चॅनल सिनेमा आयुष्याशी किंवा आयुष्य सिनेमाशी जोडतं. मग या सिनेमातून आपल्या आयुष्यात घेण्यासारख्या तीन गोष्टी कोणत्या? क्रमांक एक, सिनेमा साधारण पन्नास साठ वर्ष आपल्याला मागे नेतो. गोव्यातील एका छोट्याशा गावात डॉक्टर प्रेमानंद रामाणी राहायचे. तेव्हाच्या काळात एक्सप्लोर करण्यासाठी त्यांच्याकडे कोणतीच संसाधनं नव्हती, पैसे नव्हते, पण इच्छाशक्ती अफाट होती. त्यामुळे ते कष्ट करून डॉक्टर झाले. म्हणजेच परिस्थिती कशीही असली तरी स्वप्न बघायला घाबरायचं नाही आणि ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने पाऊल टाकायचं. क्रमांक दोन, डॉक्टर रामाणी यांचं कामामध्ये इंटेन्शन हेच होतं की आपल्या संशोधनामुळे शक्य तितक्या लोकांचे पाठीच्या कण्याचे त्रास दूर व्हावे. आपल्या कामात सुद्धा हेतू शुद्ध असला की रस्ता सापडतोच. हो, सुरुवातीला अवघड वाटतं, पण करून दाखवलं आणि मागे वळून पाहिलं की कळतं जमलं की आपल्याला. पटत असेल तर कमेंटमध्ये थम्सअप नक्की द्या. क्रमांक तीन, सिनेमातील आवडलेला एक डायलॉग म्हणजे त्यांची पत्नी म्हणते की यश माणसाला कमकुवत करतं. याचा संदर्भ असा की भरपूर यश मिळवल्यानंतर डॉक्टर रामाणी यांच्याकडे एक क्रिटिकल केस येते. ही केस हातात घेताना त्यांना अपयशाची भीती वाटू लागते. मात्र पत्नीचे प्रेरणादायी शब्द आणि स्वतःवर असलेला विश्वास यातून ते रिस्क घ्यायला घाबरत नाहीत.
आपल्याही आयुष्यात जेव्हा एक कम्फर्ट झोन तयार होतो किंवा एखादी गोष्ट जमेल की नाही असं वाटू लागतं, तेव्हा आपण पटकन गिव्हअप करू शकतो, क्विट करायची इच्छा होते. मात्र अशा वेळी आपला आत्मविश्वासच आपल्याला तारून नेतो. एकूणच हा सिनेमा आपल्याला आपलं कर्म उत्तम करत राहण्याची प्रेरणा देतो. सत्याचा शोध म्हणजेच देवाचा शोध असेल तर आपण योग्य मार्गावर आहोत. सिनेमा दोन तासांचा आहे. हा सिनेमा माहितीपट अधिक वाटू शकतो. यामध्ये डॉक्टर रामाणी यांच्या आयुष्यातील शक्य तितक्या महत्वाच्या घटना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रुग्णाचा कणा ताठ करणारे डॉक्टर रामाणी स्वतः सुद्धा ताठ कण्याने जगले आहेत. कुसुमाग्रजांची कणा ही कविता विश्वास देते. कितीही संकट आली तरी स्वतःवरचा विश्वास ढळू द्यायचा नाही. म्हणूनच त्यांनी म्हटलंय की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. मित्रांनो, सिनेमाविषयी अशाच गप्पा होत राहतील. सिनेमाला आयुष्याशी जोडणारं channel cheese popcorn with Varun Bhagwat. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.